हिंगोली येथील पोलीस अधीक्षक कार्यालय आणि इतर ठिकाणच्या परिसरात घनवट पद्धतीने विविध प्रजातीचे झाडं लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी अकरा हजार झाडं सद्भाव सेवाभावी संस्था पर्यावरण रक्षक दलच्या सहयोगाने लावण्याचा मानस असल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे बोलत होते. जैवविविधता टिकली पाहिजे, मातीचा पोत सुधारला पाहिजे, जलस्तर वाढविणे, ऑक्सिजन पार्क फॅक्टरी तयार झाली पाहिजे, या अनुषंगाने झाडं लावणार असल्याचे डॉक्टर भारतीय यांनी सांगितले. याची सुरुवात केली असून यामध्ये जांभूळ, गोंदन, चिंच, महारुख, नळखिरा, पळस, कांचन, टेंभुर्णी, कडुलिंब, वड, पिंपळ, शिरीष, शेलम, कौठ, उंबर, सीता, अशोक, फाफडा, बहावा, भुतिया पळस, बेल, मोह, सागवान, बिब्बा, फणस, करंज, उंबर, पारस, पिंपळ, सीताफळ, बदाम, रामफळ, खैर, अर्जुन, आंबा, शिसू आदी विविध प्रजातीचे झाडांचं रोपण करण्यात आले. ड्रीप करून झाडं जगविल्या जाणार तसेच त्यांना बांबूच्या कमठ्याचा आधार दिला जाणार आहे. मुख्याधिकारी डॉक्टर मुंडे, नगर परिषद हिंगोली आणि वन विभाग, सामाजिक वनीकरण यांच्या माध्यमातून वृक्षांची उपलब्धता झाली. आणखी जशी जशी वृक्ष मिळतील त्याप्रमाणे लागवड करण्यात येणार आहे. याप्रसंगी पोलीस अधीक्षक Shrikrishna Kokate, R P I Satish Mulatkar, police हवालदार रामराव जाधव, सद्भाव आणि पर्यावरण रक्षक दलाचे डॉक्टर अभय कुमार भारतीया, विनोद खरात, पोलीस शिपाई फोले आणि रवी धनवे यांची उपस्थिती होती. MAHA NEWS seven साठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.